मागं मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेल्या घाणेरड्या टीकेला आता जयंत पाटील यांनी सडेतोड असं उत्तर दिलेलं आहे. अनेक दिवसाचे मौन जयंत पाटील यांनी सोडले असून आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती थेट निशाणा साधला आहे. तर राज्य आणि जिल्ह्यातील राजकारणावर त्यांनी अतिशय परखडपणे आपली मतं व्यक्त केली आहेत. राष्ट्रवादीचे नेते व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबाबतही पहिल्यांदाच जाहीरपणे अतिशय स्पष्ट शब्दामध्ये जयंत पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे ही भविष्यातील राजकारणाची नांदी असू शकते का, या चर्चेलाही आता उधाण आलेलं आहे.
राज्यपालांना निवेदन दिलं, राज्यपालांनी आम्हाला आश्वासन दिलं की हे चूक आहे, मी दुरुस्त करायला सांगतो आणि त्यांनी राज्य सरकारला देखील राज्यपाल म्हणून तिकडं सूचना केली असेल असं मला वाटते. पण उरण ईश्वरपूर हे नाव असावं असा लोकांचा आग्रह आहे आणि विनाकारण लोकांना हे दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे ज्यांनी ईश्वरपूर नावाचं सूचना केली असेल त्यांनी ईश्वरपूर नावाच्या सूचनेला गावातल्यांना विचारायचं की नाही, ज्यांचा गावाशी संबंध नाही त्यांनीच त्याचं नाव बदलून आणलं, पण उरण राहिलं. ते उरण ईश्वरपूर या नावाचा आमचा आग्रह होता.
म्हणजे तुमचा कुठल्याही पद्धतीनं ईश्वरपूर हे नाव ठेवण्यास विरोध नाहीये.
नाही नाही कशाच
म्हणजे पसरवलं कोणी?
आता काय आहे, मी एखादं काम करून आणलं की मग दाखवलं पाहिजे ना की तुमचा याला विरोध होता तरी मी करून आणलं, असं आहे ते.
एक वेगळा प्रश्न आहे. आता बघा, इतके सगळे बरेचसे तरुण आहेत, महिला आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, अनुभवी लोक आहेत, मुलं आहेत. तुम्ही व्हॉट्सॲपवरती, ट्विटरवरती किंवा इंस्टाग्राम वगैरे आहात तुम्ही? व्हॉट्सॲपवर असणार ना तुम्ही?
हो आहे ना, हो आहे ना. लगेच बघू शकत नाही, गडबडीत असलो तर संध्याकाळी उशिरा कधीतरी बघतो.
रीळ वगैरे बघता?
हां, रीळी,
रीळ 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 मी रीळ म्हणतो कारण ते रीळ असतात ना, ते सरकवलं पुढे की जातं वरती वीस सेकंद.
हो री रीळ कधी कधी बघतो ना.
वेळ घेतं का?
हां,
वेळ घेतं जास्त, म्हणजे माणूस बघायला लागला की ते ॲडिक्ट होऊन जातो.
जास्त नाही पण हां कधी कधी, जास्त नाही.
पण त्याच्यातून जो कंटेंट येतो व्हॉट्सॲप आणि या सगळ्या याच्यावरून, त्याच्या
त्याच्यामध्ये सगळंच खरं असतं असं नाही.
आणि लोकांची मतं त्या रीळ बघून, हे रीळ बघितलं की इकडचं मत होतं, हे रीळ बघितलं इकडचं मत होतं, असा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे लोकांची स्मरणशक्ती कमी व्हायला लागली आहे, कारण इन्स्टंटली नवे नवे विषय लोकांच्या समोर येतात. त्यामुळं सोशल मीडिया बघून आपली मतं पक्की करण्यापेक्षा अनुभवाने पक्की केलेली जास्त चांगली असं मला वाटतं. शापही आहे आणि वरदानही आहे, कारण इन्फॉर्मेशन लोकांच्यात सर्क्युलेट होते. फक्त आता उदाहरणार्थ छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना कुणी पकडून दिलं याच्याविषयी एक बाजू आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. सांगायचा मतितार्थ हा की आता काही लोकांच्या हातात एवढी ताकद आलेली आहे की त्यांना पाहिजे तो विचार समाजात पसरवण्यासाठी याचा दुरुपयोग केला जातो. छत्रपती संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर काही समज गैरसमज करण्याचा देखील प्रयत्न काही लोक करतात. छत्रपती शिवाजी महाराजांची कर्तबगारी देखील मागं पुढं करतात. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये लोकांच्यात समज गैरसमज पसरवणं, एका ठराविक विचाराचा प्रचंड खाली गोष्ट पोचेल याचा सातत्याने भडीमार केला तर त्यांची ताकद एवढी आहे की महाराष्ट्रात समजा पाच कोटी मोबाईल असतील तर त्या पाच कोटी मोबाईलवर एका वेळी ते रील पाठवू शकतात. एवढी ताकद काही लोकांची आहे. म्हणजे काही म्हणजे तुम्ही समजून जा कोणाची आहे.
तुमच्याकडे नाही आहे एवढी ताकद?
आमचं नाही हो, आमचं कसलं काय. आम्ही एखादा मोबाईल पाठवला, एखादा मेसेज टाकवला आमच्या सोशल मीडियाच्या कार्यकर्त्यांना पाठवला की मग त्यांनी जर पुढं पाठवला तर गेला, नाहीतर काय. हां हां ते तुम्ही मी पाठवलेला मेसेज पुढं पाठवला तर तुम्हाला चाळीस पैसे मी देणार असेल तर तुम्ही ते कळणारच ना. म्हणजे वीस पैसे आणि चाळीस पैशाचे एजंट लय नेमलेत. ते आमच्याकडं आमचं शक्य नाही, आम्हाला परवडत नाही ते सगळं.
तुमच्या पक्षात नाही आहेत
आम्ही काय काही उद्योग करून कार्यक्रम काही केलेले नाहीत.
काही आहे.
आमचा पक्ष जो आहे ना तो सध्या दोन हजार चौदापासून जवळपास विरोधी पक्षात बसलेला पक्ष आहे आणि अशी पद्धत राजकारण करण्याची महाराष्ट्रात आणि देशात पूर्वी कधी नव्हती. ती काही लोकांनी सुरू केलेली आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात.
अजित पवारांबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं फार चांगलं मत आहे,
म्हणजे काय हेच कळत नाही ना, जयंतराव बोलतात ते कळतच नाही निम्म.
चांगलं मत आहे. आणि आम्ही आम्ही बरेच वर्ष बरेच वर्ष एकत्रित काम केलंय आणि जवळपास पंचवीस तीस वर्ष एकत्रित आम्ही काम केलंय. तर माझं त्यांच्याबद्दल चांगलं मत आहे आणि ते कष्ट करतात आणि कामही करतात असा त्यांचा हे आहे. बाकी
ते सतत सतत मग तुम्हाला विधानसभेत बोलवतात, जयंतराव इकडे या, जयंतराव इकडे या, तरी तुम्ही ऐकत नाहीत. आणि मग
तो प्रेमाचा भाग आहे.
पण मुद्दा असा आहे की विधानसभेला ते तुमच्याकडे आले होते, ते म्हणाले की बघा जयंतरावांनी उसाला काही पाहिजे तसा भाव दिला नाही, योग्य दर दिला नाही, इथं उद्योग येत नाहीयेत, इथं एम I D C आहे पण लोकांच्या हाताला काम नाहीये. एका प्रकारे तुमच्या सहकार्याने खूप जुन्या, तुम्ही म्हणाला चांगलं मत आहे म्हणून त्यांनी अशी टीका केली होती. तर काय परिस्थिती आहे? का उद्योग येत नाहीयेत का? एम I D सीमध्ये काम नाहीये लोकांना, तुम्ही दर का देत नाही शेतकऱ्यांना, असं पण ते विचारतात.
उद्योग आणि एम I D सीबद्दल मी एक मोठा प्रयत्न केला. पेठ नाक्याला सातशे हेक्टरची एम I D C काढायचा प्रयत्न केला. आमच्या त्या भागातल्या विरोधकांनी, मध्ये आमच्याकडे होते ते परत तिकडे गेले आता, त्यातल्या काही
नंतर नंतर लक्षात राहतं का तुम्हाला की कोण कुणीकडे होतं, कोण कुणीकडे होतं?
हां माझ्या लक्षात राहतं ना कोण कुठं आहे ते, पण त्यांनी विरोध केला आणि दोन हजार चौदाला चार पाच नोटिसा दिलेल्या होत्या, पण सरकार गेल्यावर नवीन उद्योगमंत्री आले आणि आमची मोठी एम I D C रद्द करण्यात आली. हा ती जर एम I D C झाली असती तर इस्लामपुरातल्या दहा बारा हजार मुलांना हाताला काम इथंच मिळालं असतं, पण विरोध झाला. लोक विसरतात, पण ही राज आपल्या तालुक्याच्या दृष्टीने अधोगती आहे जी आमच्या विरोधकांच्यामुळे आम्ही ती करू शकलो नाही. कारण आमचं सरकार असतं तर शंभर टक्के अजून सहा महिने मिळाले असते तर एम I D C झाली असती. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दर देत नाही. मी या इथल्या एका कारखान्याचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात एक नंबरचे दोन नंबरचे दर द्यायचो. उलट मला निरोप यायचे, अहो एवढा दर देऊ नका तुम्ही, आमचं नुकसान होते, आम्ही शक्य नाही आम्हाला. आता एफ आर पी ही नवीन संज्ञा निघाली आहे. एफ आर पी प्रमाणे दर देणं हे सगळे कारखाने करतात, ज्याची एफ आर पी जेवढी तेवढी. मी विधानसभेला निवडून गेल्यापासून नव्वद नंतर मी कधीही या मतदारसंघात भाषण करताना सांगितलं नाही की मी चांगला दर दिलाय म्हणून मला मतं द्या, कारण तो वेगळा क्षेत्र आहे. कारखाना सहकारी आहे, माझा व्यक्तिगत नाही. माझी प्रायव्हेट कंपनी असती आणि दर देत नाही म्हटल्यावर मी मान्य केलं असतं, पण सहकारी तत्वावरचा कारखाना फायदा न ठेवता सगळ्यांना वाटप करतो दर, त्यामुळं दर न देण्याचा प्रश्न नाही. आता लोकांना काय वाटतं, काही लोक म्हणतात साहेबांनी शंभर रुपये द्यायला पाहिजे होते राव, काय हे. आता हे जे नरेटिव्ह पसरवण्यात आलं ते शंभर रुपये म्हणजे आपण त्यावेळी जेवढे आवश्यक होते त्यावेळी दिलेले होते. आणि असं जर केलं, निवडणुकीसाठी दर वाढवले, तर आता काही लोक निवडणूक आहे म्हटल्यावर दर वाढवून देतात आणि ते दर वसुली त्याची म्हणजे खड्डा भरून काढायला दोन तीन वर्ष लागतात त्यांना. त्यामुळं आम्ही नैसर्गिकरित्या शेवटी असं आहे की संस्था या आपल्या राजकारणासाठी वापरू नयेत, त्या संस्था जशा चालल्या तशाच त्या चालल्या पाहिजेत. त्यामुळं अशा चुकीची प्रथा आम्ही कधी पाडली नाही. आणि मी या मतदारसंघात साखर कारखान्याला दर चांगला दिलाय म्हणून मला मत द्या असं या मतदारसंघात या जिल्ह्यात कधीही भाषण केलं नाही. त्यामुळे तो विषयच वेगळा आहे.
केलंय का कधी भाषण असं?
नाही केलं. पण एक आरोप आहे तुमच्यावरती, शेवटचा प्रश्न मी आवर्त घेतो की सर्वोदय,
आणि जे जे बोलून गेले त्यांचा दर त्यांचा दर जाहीर झाला तिकडं, पण परिस्थिती तिकडे वेगळीच आहे. आता जाऊ दे. नाही, आम्ही मला महाराष्ट्रात प्रचारात मी एवढा होतो की मी इथं कोणी येऊन भाषण केलं तर मला त्याला उत्तरही देता आलं नाही, कारण मी इथं भाषण इथं माझ्या मतदारसंघात मी आष्टा इस्लामपूर या दोनच सभा आणि वाळवे गावात एक सभा, एवढ्या तीन सभा एका दिवशी आलो. सहापासून दहापर्यंत तीन सभा घेतल्या, तेवढाच माझा प्रचार होता.
मग तुमचं लीड का कमी झालं तो प्रश्न राहिला खरं, पण या तुम्ही शेवटी शेवटी आलात म्हणून दे तुम्हाला
लीड लीड कमी झालं ते मगाशी मी सांगितलं, असे सगळेच एकत्रित झाले
फॅक्टर्स.
फॅक्टर्स, त्यामुळं झालं असेल. पण आता मी लोकांच्यात जातोय तर मला कधी असं जाणवत नाही की आपलं लीड कमी होण्याचं काही कारण आहे. प्रत्येक गावात आमची सगळ्यांनी माझ्यासाठी काम केलं. म्हणजे मी नसताना इथं मी नव्हतोच मतदारसंघात, अर्ज भरून गेलो, अर्ज भरायला जेवढी गर्दी होती त्यातच निकाल लागायचा. तुम्ही मला वाटतं अर्ज भरायला आला होता.
मी आलो.
त्यानंतर एकच दिवस आलो, तीन सभा केल्या. सांगायचा मतितार्थ की या लोकांनीच मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे. आता जे निवडून आलो ते ह्यांच्यामुळेच आलो. आता वेगळी थेरी आहे, साठ सत्तर हजारने निवडून येणारा तेरा हजारने आला. काही लोक म्हणतात पन्नास हजार मतं याची कापली कुणी, असंही आता वेगळ्या थेरी आहेत. आता मी काय तसं बोलणं योग्य नाही, कारण जो निकाल आहे तो मोकळ्या मनाने मान्य करायचा असतो, त्याच्यावर तक्रार करायची नसते. काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा. मागे मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही, आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाईम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत.
काय काय?
वेळ काळ वेळ बघू.